सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Hindu शास्त्रात कुठल्याही कार्याआधी गणरायाला पूजल्या जाते. गणपती हे सुखकर्ता दुःखहर्ता आहेत, तर प्रभू श्री रामचंद्र ज्यांचे आराध्य आहेत अशा संकटमोचक हनुमानला नतमस्तक होऊन शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सौ हर्षा नितीन वर्मा यांनी घरोघरी भेट देऊन आशीर्वाद देण्याचे आवाहन केले आहे. मूर्तिजापूर येथील नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक येत्या 2 डिसेंबर रोजी होणार असून सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी केली असून प्रत्येक पक्षाच्या वतीने शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. मात्र शिवसेना शिंदे गटाच्या प्रभाग क्रमांक 11च्या उमेदवार सौ हर्षा नितीन वर्मा यांनी मतदारांना लाडकी बहीण योजना व शहराच्या विकासात्मक धोरण घेऊन भविष्यात पाण्याचा प्रश्न, स्वच्छता व मूलभूत सुविधा देण्याचे कार्य करणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय.
पाणी पुरवठा चा बाबतीत जर बघितलं तर खूप मोठी समस्या मूर्तिजापूर शहराला भेडसावत आहे.
हं. हां.
ठिकठिकाणी आम्ही जसं फिरतो आहे तर नागरिक फक्त रडत आहेत ते पाण्याकरताच.
हं. हं, हं.
साध्या गोष्टीकरता जर त्यांना रडावं लागत असेल तर एक उमेदवार म्हणून तुम्ही शिंदे गटाचे साहेबांकडे काय साकडं घालाल?
हां. हं. हं. हे बघा, मी एक सर्वसाधारण गृहिणी आहे आणि रोजच्या समस्यांना आम्हा गृहिणींना चांगलंच तोंड द्यावं लागते आणि सगळ्यात जास्त समस्या आम्हाला पाण्याची आहे. आणि उद्या जर मी निवडून आले, उद्या जर मी निवडून आले तर पाणीपुरवठा खातं जे आहे ते आमच्या शिवसेनेकडेच आहे. आणि उद्या जर मी निवडून आले तर ह्या पाण्या समस्येवर मी जास्त फोकस करणार आहे आणि ही समस्या लवकरात लवकर कशी सुटणार आहे याकडे मी जास्त फोकस करून जास्त जास्त लक्ष देणार आहे. मी
आता जे 10 दिवस आड नळ येत आहेत तर त्या कसा प्रकार राहील, म्हणजे कमी होईल का तो?
हं. हो, हो. मी रोज तर सांगू शकत नाही सध्या आता, पण 10-10 दिवसामधून आम्ही कमीत कमी 2 दिवस कमी करू, 4 दिवस कमी करू. याच्यानंतर मग आम्ही एवढी गॅरंटी देऊ की 2 दिवसाआड बस, 2 दिवसाआड नळ आले पाहिजे, एवढी आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो.
लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये घराघरापर्यंत पोहोचणारे एकनाथ शिंदे साहेब आहेत, बरोबर आहे.
हां.
भारतीय जनता पार्टी पण म्हणते की आमचं लाडकी बहीण योजना आहे घेते, तर तुमका काय सांगाल याच्यावर?
नाही, लाडकी बहीण योजनेचा हा जो सुरू केलेला आहे, जेव्हा आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हाच त्यांनी हे सुरू केलेलं आहे आणि आता ही योजना घराघरामध्ये पसरलेली आहे. त्यांचा त्या त्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा घेऊनच सगळ्या बहिणी माझ्यासोबत आहे एवढी मला पूर्ण खात्री आहे आणि त्या बहिणी मला खूप साथ देतील एवढी मला खूप अपेक्षा आहे.
म्हणजे लाडक्या बहिणीचा लाडक्या भावाचा म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लाडक्या बहिणीचा फायदा होईल असं आपल्याला वाटते निश्चितच.
मला पूर्ण खात्री आहे की बहिणी माझं नक्कीच साथ देतील ह्या गोष्टीमध्ये आणि म्हणून मला पूर्ण खात्री आहे की बहिणी मला एक निवडून आणणारच असं मला पूर्ण खात्री आहे.
मला सांगा, शहराचा विकासाच्या बाबतीत जर बोललं गेलं, गाडगे महाराजांची कर्मभूमी तर आहे, पण सगळीकडे कचराच कचरा दिसतो.
हां. हां, हां.
तर काय हे शहराचा विकास म्हणावा की भकास म्हणावा?
नाही, हा तुम्ही मला चांगला प्रश्न विचारलेला आहे. हा आहे, गाडगे महाराजांची कर्मभूमी आहे आपली. मग सगळ्याच जागेवर असं नसतं. कहाँ कहाँ तो उन्नीस बीस रहता ही है. आणि हर जगह पे मतलब वेळे तो कचरा गाडी पोच नहीं सकती है.
बोला.
आता सगळ्या जागेवर तर गाड्या कचऱ्याच्या पोचू शकत नाही. आणि याच्यानंतर जो प्रश्न आहे कचऱ्याचा, आता नगर विकास खातंही आमच्या शिवसेनेकडेच आहे आणि मी जास्तीत जास्त त्याच्यावरच फोकस करणार आहे आणि जास्तीत जास्त त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे की जागेजागेवर कचरा दिसला नाही पाहिजे. आणि मी त्यांच्याकडे यासाठी साकडंसुद्धा घालणार आहे आणि ह्या गोष्टीसाठी मी त्यांच्या पूर्ण निधी या विकासासाठी जेवढा निधी जमा करता येईल तेवढा निधी मी जमा करेल आणि आपल्या पूर्ण कचरा आणि पूर्ण विकासासाठी मी पूर्ण त्याच्याकडे लक्ष देणार आहे. आणि बाकी अजून मुलांसाठी गार्डन आहे आणि व्यायामशाळा आहे, पोरांसाठी खेळायला, मुलांसाठी खेळायला गार्डन आहे, याच्यासाठी पण मी पूर्ण लक्ष देणार आहे आणि त्या गोष्टीवर पण मी फोकस करणार आहे पूर्ण. अशी मला पूर्ण खात्री आहे की मी हे काम पूर्ण करू शकेल आणि मला सगळ्यांचा लाडक्या बहिणींचा साथ मिळणार आहे, एवढी मला खूप अपेक्षा आहे.
आज जरी आम्ही स्वतंत्र लढत असलो तरीसुद्धा उद्याची सकाळ ही आमची सरकार म्हणजे महायुतीचीच राहील, असं स्पष्ट वक्तव्य जर आहे तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार देत आहेत. नव्हेच तर भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांनीसुद्धा यांच्या बोलण्यातून स्पष्ट केलेलं आहे की आम्ही स्वतंत्र जरी लढत असलो, उद्याच्या तारखेत जर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार नगराध्यक्ष म्हणून बसेल अथवा अजित पवार गटाचा असेल या आमचे मित्रपक्ष असलेला शिंदे गटाचा, तरीसुद्धा शेवटी आम्ही एकच आहोत. नव्हेच तर आताच आपण चर्चा केलेली आहे <clears throat> Shinde गटाच्या उमेदवारांकडनं विकासाच्या बाबतीमध्ये विकास हा भकास झाला की काय, शहराचा विकास खरंच आहे का, याच्यावर उत्तर देताना त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. शेवटी काहीही झालं तरी एकनाथ शिंदे साहेब हे प्रत्येक घराघरामध्ये जे पोहोचलेले आहेत ते म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक बहिणींच्या मनामनात वसलेले हे एकनाथ शिंदे साहेब आहेत. नव्हेच तर नगरविकास खातं असेल किंवा पाणी पुरवठा खातं हे सुद्धा एकनाथ शिंदे साहेब म्हणजेच आमच्या शिंदे गटाकडे आहे. येणाऱ्या काळात प्रभागात कशा प्रकारे विकास होईल, त्या माध्यमातून प्रत्येकाला घराघरामध्ये नळ कसा पोहोचेल, 10 दिवस आड येणारं पाणी हे 4 दिवस 2 दिवस आड करता करता कसं दररोज मिळेल, त्याचप्रमाणे प्रत्येक प्रभागात मध्ये जर असेल, बगीचाचं असेल, लहान मुलांना खेळण्याकरता काही उपाययोजना होतील का, व्यायामशाळेचा प्रश्न आहे तो मी जातीने सोडवील, हेच माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामन श्याम वाळस्करसह मी प्रतीक कुरेकर, जागर जनस्थान, मूर्तिजापूर, अकोला.